नमस्कार, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? आज आपण करंजीचं सारण कसं बनवतात ते दाखवणार आहे. करंजीचं सारण किती दिवस खराब होत नाही. जेव्हा वाटेल तेव्हा थोड्याशा करंज्या करायच्या, मुलांना नाश्त्याला द्यायच्या. घरामध्ये खाण्यासाठी हा अप्रतिम पदार्थ आहे. किती दिवस तुम्ही ठेवा तो खराब होत नाही. मस्त अशी खसखस भाजून घ्यायची, तडतड आवाज यायला लागला का कढईतून काढून घ्यायची. तिला जाळायचं नाही जास्त. खोबरं किसायचं, खोबरं थोडं आराळ आराळ भाजायचं, खोबरं जास्त भाजायचं नाही, कारण खोबरं भाजून का घ्यायचं, थोडं भाजलं ना तर ते खवट होत नाही, त्यामुळं खोबरं भाजून घ्यायचं करंजीच्या सारणासाठी. मस्त असं भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही, जास्त ब्राऊन कलरचं होऊन द्यायचं नाही. असं छान असं भाजून झालेलं आहे. एक किलो रवा घेतलाय, रवा मस्त चाळून घ्यायचा. रवा चाळूनच घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये काय असतं नसतं, त्यामुळं रवा चाळून घ्यायचा. अर्धी वाटी तुपाची घ्यायची, तुपामध्ये भाजायचं, कारण तुपामध्ये भाजलेला रवा जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. तेलात जर भाजला तर मग थोडंसं तेलाचा दोन तीन महिन्यांनी वास यायला सुरुवात होतं, त्यामुळं तुपामध्येच भाजायचा. तुपात भाजलेल्या रव्याचा वास येत नाही, जास्त दिवस राहतो. मस्त असा भाजून घ्यायचा, ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा नाही, बारीक गॅसवरती भाजायचा. बारीक गॅसवरती भाजला ना छान असा भाजतो, थोडासा कलर वेगळा होतो. मस्त असा भाजून घ्यायचा. रवा भाजताना जाड कढई घ्यायची, त्यामुळं रवा खाली लागत नाही, खाली लागून द्यायचा नाही. मस्त असा भाजून झालाय. खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही, एकदाच मिक्सर फिरवायचा आणि बंद करायचा. थोडंसं बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. सगळं भाजलेलं खोबरं बारीक करायचं. वाटीभर खोबरं बारीक न केलेलं टाकायचं, जाडसर खोबरं टाकायचं किसलेलं. खसखस घालून घ्यायची, वेलची जायफळची पूड घालायची, दोन तीन चमचे घालायची, म्हणजे छान असा वास येतो. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं मीठ घालायचं, चिमूटभर मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही. गोड पदार्थाला थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं असतं. एक किलो रवा आहे, त्याला एक किलो साखर घातलेली आहे, त्यातली शंभर ग्रॅम साखर काढून ठेवलेली. तुम्हाला जर गोड लागत असलं तर किलोला किलो घालायचं, नाहीतर जास्त काढायची नाही साखर. शंभर ग्रॅम काढायची, जास्तवर साखर काढायची नाही, कारण हा पदार्थ थोडा गोडच लागत असतो खायला. छान असं मस्त सारण तयार झालेले. मैदा घ्यायचा, मैद्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी तूप घालून मैदा मळून घ्यायचा आणि त्याच्या करंज्या छान अशा बनवून घ्यायच्या. करंज्या मऊसूत राहतात मैद्यामध्ये तूप घातल्यामुळं.
करंजीच्या सारणाला खसखस घालायला विसरायचं नाही. खसखस घातल्याशिवाय करंजीचं सारण तयार होत नाही. मस्त अशी खसखस भाजायची आणि घालायची. आई आमची म्हणायची खसखशीशिवाय करंजीचं सारण तयारच होत नाही, त्यामुळं खसखस घालायची.
मस्त अशा तळून घ्यायच्या बारीक गॅसवरती, जास्त फास्ट गॅसवरती तळायच्या नाही, बारीक गॅसवरती तळायच्या. मस्त अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. नक्की करंजी तयार करून बघा आणि वर्षभर करंजी खा.
मस्त खा आणि मस्त राहा.